एखाद्या दगडावर 1000 लिटर जर पाणी टाकले तर त्या पाण्याचा त्या दगडावर काहीच परिणाम होणार नाही आणि तेच पाणी जर थेंब थेंब त्या दगडावरती पडत राहिले तर कठीण दगडही हळूहळू झिजत जाईल. यश नक्की मिळवायचे कसे असते? यश म्हणजे एकदाच पेटलेला अग्नीचा भडका नाही, तर रोज पेटत राहिलेली थोडी थोडी ठिणगी. रोज मोठं एकाच दिवसात घडतं का? नाही. त्यासाठी लहान लहान प्रयत्न दररोज करावे लागतात, तेव्हा यश मिळते. आज आपल्याला थेंबभर पाणी जरी कमी वाटत असले तरी त्या पाण्याने समुद्र भरतो आणि त्याच थेंब थेंब पडणाऱ्या पाण्याने दगडसुद्धा झिजतो. गरज आहे फक्त ती सातत्याची, प्रयत्नाची आणि मेहनतीची. आणि या छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्याला यश मिळते. आणि आपण जर मेहनत करत राहिलो तर देवालासुद्धा त्याचा मोबदला द्यावाच लागतो. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं माझं आज सकाळपासूनच रुटीन सुरू झालेलं होतं. तर इथं मी दररोज सकाळी ना गरम पाणी घेत असते, मला ती सवयच लागलेली आहे. एखाद्या वेळेस मी त्याच्यामध्ये लिंबू पिळून टाकत असते, एखाद्या वेळेस मधसुद्धा टाकत असते आणि एखाद्या वेळेस नुसतं कोमट पाणीसुद्धा घेत असते. पण आज चतुर्थी पण होती, तर इथं मी प्लेन म्हणजे नुसतं गरम पाणी करून पिऊन घेतलेलं आहे एक ग्लासभर. पाणी पिल्यानंतर 10-15 मिनटं बसत असते आणि त्याच्यानंतर मग कामांना सुरुवात करते. तर घरातली झाडझूड करून घेतली, घरातली बरीचशी क्लिनिंग करून घेतली, कारण आज चतुर्थी पण होती आणि स्वयंपाकाचं जास्त काही म्हणजे लोड नव्हता. तर देवांश पण घरीच होता, कारण त्याच्या स्कूलमध्ये मीटिंग होती. तर मी स्कूलमध्ये सुद्धा जाणार आहे देवांच्या. तर इथं मग त्याच्यासाठी मी खिचडीच बनवणार होती. तर इथं मग मी घरातली बरीचशी सकाळी सकाळी क्लिनिंग करून घेतली, फ्रेश झाले. आणि तुम्ही पाहत असाल तर माझ्या केसांची ग्रोथ एवढी छान झालेली आहे. मी जे तेल बनवते ना तर ते तेलच मी वापरत असते. मी एकदा तुमच्यासोबत ते व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तुम्ही माझा तो व्हिडिओ पाहू शकता. तर एकदम माझे पातळ होते केस, पण ते तेल वापरायला लागले ना तेव्हापासून माझे केस दाटसुद्धा झाले आणि लांबसुद्धा झालेले, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर माझ्या केसांची सध्या ग्रोथ खूप छान आहे.
तर चला, साबुदाणा खिचडी बनवून झालेली आहे, म्हणजे त्यांच्यापुरतीच बनवली मी, देवांच्या पप्पांपुरती. तर त्यांच्या टिफिनमध्ये साबुदाणा खिचडी देऊन दिलेली आहे. आणि तर देवासाठी ना आज मी खिचडीच बनवलेली आहे, कारण आम्हाला दोघांनाही संकष्टी असल्यामुळं मग त्याच्यासाठी थोडीशी खिचडी बनवली. आणि तो पण आहे ना थोडीशी उसळ खात असतो, म्हणजे आवडते त्याला खायला. आणि दिवाळीच्या ज्या पंत्या आहे ना तर त्या मला स्वच्छ करायच्या आहे. हे बघा, तशाच पडून होत्या त्या, म्हणजे माझ्या लक्षातच नव्हतं. बाहेर जी छोटीशी स्टोर रूम केलेली ना तर त्याच्यामध्ये त्या ठेवून दिलेल्या होत्या, तर माझ्या लक्षातच नाही त्या. तर मग काल मी त्या काढून ठेवलेल्या होत्या आणि म्हटलं सकाळी सकाळी कशा हे स्वच्छ करून घेऊ. तर मग तेच दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने ना ह्या पूर्ण पंत्या व्यवस्थित क्लीन करते, कारण खूप साऱ्या पंत्या आहे, 2 वर्षाच्या पंत्या जमा झालेल्या आहे. तर पूर्ण पंत्या आहे ना आता व्यवस्थित क्लीन करून घेते आणि मस्तपैकी उन्हामध्ये वाळत टाकते. तर त्याच्यासाठी लिंबू पाहिजे, तर मी पहिले ना लिंबूनीचं लिंबू तोडून आणते एक दोन. तर चला,
तर इथं मला 2 लिंबू पाहिजे होते, पण लिंबू माझ्याच्यानं काही ते तोडल्या जात नव्हते, कारण देवांचे पप्पा सहसा लिंबू तोडतात. तर इथं मग मी एकच लिंबू तोडून घेतलं. आणि तुम्ही इथं पलीकडच्या साईडनं पाहत असाल तर एवढे सारे लिंबू पडलेले होते खाली. आणि इथं पक्ष्यांचा एकदम किलबिलाट चालू असतो. इथं पक्ष्यांसाठी मी दाणेसुद्धा ठेवलेले, म्हणजे तांदूळ असतात ना, तर ते तांदूळ ठेवलेले.
तर इथं मी पाणी घेतलेलं आहे. तर हे कशासाठी, तर हे पाणी आपल्याला ना इथं गरम करून घ्यायचं आहे, कारण या पाण्यामध्ये ना आपल्याला त्या पंत्या जवळपास 15-20 मिनटं भिजत ठेवायचे आहे. तर इथं मी पूर्ण पातेलभर पाणी घेतलेलं आहे. तर चला मी इथं चांगलं गरम होऊ देते आणि गरम झाल्याच्या नंतर परत दाखवते.
तर इथं पाणी एकदम चांगलं गरम झालेलं होतं. तर इथं मी ते पाणी ना एका बकेटमध्ये ओतून घेतलेलं आहे. पंत्या कशा क्लीन करायच्या ना हे थोडक्यात तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे एकदम नवीन आणल्यासारख्या पंत्या होतात आणि पुढच्या वर्षी आपण त्या वापरण्यात घेऊ शकतो, कारण जर व्यवस्थित असल्या तर मग आपण ते वापरू शकतो. तरी तुम्ही पाहिलं असेल मी गरम पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ना इथं मी हे लिक्विड टाकते, जे मशीनला लिक्विड वापरलं जातं ना कपडे धुण्यासाठी, तर ते लिक्विड इथं मी 2-3 चमचे ना पोहे खायच्या चमच्यानं तेवढं लिक्विड त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथं हे भांडे घासण्याचं जे लिक्विड असतं ना ते पण घेतलं तरी पण चालते, पण इथं मी कपडे धुण्याचंच घेतलेलं आहे. तर इथं मी जे लिंबू तोडून आणलेलं होतं तर ते एक लिंबू घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त लिंबू असेल तर 2 पण घेतले तरी पण चालतात. तर इथं मी ते पूर्ण लिंबूतला जो रस आहे ना तर तो पिळून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं काय होतं, जो चिकटपणा असतो ना तर लवकर निघला जातो, म्हणजे एकदम व्यवस्थित पंत्या क्लीन होतात. एवढ्या चिकट झालेल्या होत्या आणि जास्त दिवस पंत्या जर आपण तशाच ठेवल्या ना तर त्याच्यावरती जास्तीचा चिकटपणा येतो. तर इथं मग तेच झालेलं होतं, जास्त चिकट झालेल्या होत्या. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी ह्या सोडा टाकलेला आहे, थोडासा त्याच्यामध्ये सोडासुद्धा टाकायचा आणि थोडंसं मीठसुद्धा ॲड करायचं. तर इथं मी जवळपास छोटा जो चमचा असतो ना, तर त्या चमच्यानं इथं मी त्याच्यामध्ये सोडा ॲड केला आणि थोडंसं मीठ ॲड केलं आणि त्याच्यामधल्या ज्या वाती होत्या त्या त्या काढून घेतल्या आणि पूर्ण पंत्या त्याच्यामध्ये टाकून दिलेल्या आहे. तर तेवढ्या पूर्ण पंत्या टाकून द्यायच्या आणि जवळपास हे 15-20 मिनटं आहे ना तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे त्याच्यावरचा जो चिकटपणा असतो ना, तर तो गरम पाण्यामुळं, त्या लिक्विडमुळं, सगळ्या ज्या वस्तू टाकलेल्या आहेत त्याच्यामुळं तो चिकटपणा आरामात निघतो. थोडंसं घासणीनं आपण त्याच्यावरती स्क्रबची जी घासणी असते ना, तर त्या घासणीनं थोडंसंही हात फिरवला तर एकदम चकचक अशा पंत्या निघतात. तर इथं मी पूर्ण पंत्या त्याच्यामध्ये टाकून दिलेल्या आहे. तर चला 15-20 मिनटं भिजू देते आणि त्याच्यानंतर परत दाखवते. तर इथं आता 15-20 मिनटं होऊन गेलेले होते. तर इथं मी स्क्रबची घासणी घेतलेली आहे आणि पुढचं जे टोक असतं ना, जिथं आपण वात लावतो, तर तिथं सगळ्यांचंच काळं पडलेलं असतं. पण ह्या स्क्रबच्या घासणीने ना ते पूर्ण काळं त्याच्यावरचं निघून जातं. आपण जर व्यवस्थित घासलं ना तर तुम्ही इथं पाहू शकता. तर इथं मी या पंतीवरलं जवळपास त्या स्क्रबच्या घासणीने ना ते काळं पूर्ण निघून गेलेलं आहे आणि आपण जे पूर्ण लिक्विड तयार केलं होतं ना, तर त्या लिक्विडमुळं एकदम पंती अशी चकचक दिसत होती. तर ह्याच पद्धतीनं सगळ्या पंत्या व्यवस्थित घासून घ्यायच्या. ज्या पंत्या जास्त काळ्या झालेल्या आहेत, आता 2 वर्षापासूनच्या पंत्या जमा झालेल्या आहे ना, तर त्या पंत्या ते एवढ्या तर स्वच्छ काही होणार नाही. पण ह्या वर्षी ज्या आणलेल्या आहे ना, तर त्या पूर्ण पंत्या आहे ना व्यवस्थित क्लीन झालेल्या होत्या. तर इथं मग मी ह्याच पद्धतीनं आता ही त्याच्या मागच्या वर्षीची पंती आहे, तर ही पंती थोडीशी म्हणजे जास्त खराब झालेली आहे. तर ही जेवढी पाहिजे तेवढी नाही स्वच्छ होणार, पण फरक तर पडतोच. तर अशा पद्धतीनं पूर्ण पंत्या व्यवस्थित क्लीन करून घ्यायच्या आणि परत त्या पुढच्या वर्षी मग आपल्या वापरण्यात येतात. तर इथं तुम्ही पाहू शकता, तर इथं मी पूर्ण पंत्या आहे ना व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये जे पाणी जमा झालेलं आहे ते थोड्या वेळ निथरू देते आणि त्याच्यानंतर मग बाहेर उन्हात वाळत टाकते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल, तर एकदम अशा स्वच्छ पंत्या झालेल्या आहे, एकदम क्लीन अशा पंत्या झालेल्या आहे. ह्या वर्षीच्या तर पंत्या एकदम नवीनच दिसत होत्या. अशा जर आपण पंत्या व्यवस्थित क्लीन करून ठेवल्या ना, तर पुढच्या वर्षी आपल्या ह्या पंत्या परत कामात पडतात, कारण दरवर्षी मग जास्त आणायचं काम पडत नाही. आणि ते व्यवस्थित क्लीन करून ठेवल्या तर व्यवस्थितही राहतात आणि जास्त दिवस टिकतात पण. तर इथं पोर्चवर ऊन येतं ना, अजून तर काही ऊन आलेलं नव्हतं सकाळी सकाळी, तर थोड्या वेळानं ऊन येणार इथं. तर मग त्या उन्हामध्ये मी अशा ठेवून दिलेल्या आहे, म्हणजे पूर्ण पंत्या व्यवस्थित वाळत ठेवलेल्या आहे. सगळे ज्या पंत्या होत्या, जे बोळके आणलेले होते छोटे छोटे, जे छोटे छोटे तुळशी वृंदावन आणलेले होते, ते सगळं मी व्यवस्थित धुवून ठेवलेले आहे. माझ्या परत ते कधीतरी कामात पडणार. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं मी ह्या बोळक्यांना आहे ना कलर दिलेला आहे, त्याच्यावरती मला थोडीशी डिझाईन करायची आहे. छोटे छोटेवाले जे स्टोन असतात ते लावणारे, पॅच लावणारे, म्हणजे दरवर्षी आपण बोळके आणण्यापेक्षा म्हणलं हेच बोळके ना आपण थोडेसे सजवून ठेवून देऊ, म्हणजे आपल्या पुढच्या वर्षी ते कामात येणार. दरवर्षी आणून ते एवढे सारे जमा होतात आणि त्याचं करायचं पण काय, तर हेच मग मी थोडेसे म्हणजे सजवून घेणार आहे. तर त्याला जो लाल कलर होता ना माझ्याकडे उरलेला, तर तो मी देऊन दिलेला आहे. इथं ह्या पंत्या माझ्या मुलींना रंगवून ठेवलेल्या होत्या दिवाळीच्या वेळेस, तर त्या पंत्याही थोड्याशा स्वच्छ करून घेतल्या आणि ते पण सुद्धा इथं वाळत टाकून दिलेले आहे. तसं मी जेव्हा मी त्या बोळक्यांना स्टोन वगैरे लावीन तेव्हा तसं मी तुम्हाला ते दाखवणारच, पण जेव्हा वेळ भेटेन तेव्हाच मी ते करणार, कारण त्याच्यासाठी खूप सारा वेळ पण पाहिजे आणि तसा वेळ माझ्याकडे खूप कमी आहे. तर इथं मग हे सगळं असं वाळत टाकून दिलेलं आहे ना. आता थोडंसं ऊन पण यायला लागलेलं होतं. तर चला बाकीचे राहिलेले कामही करते. भरण्या आणून ठेवलेल्या होत्या, तर त्या भरण्या क्लीन करायच्या आहे. तर इथं मी ह्या काचेच्या 3 भरण्या आणल्या होत्या. मार्केटमध्ये गेलो होतो, 2-4 दिवस झाले, तर आणून ठेवलेले आहे. आणि इथं हे ग्लाससुद्धा आणलेले आहे. तर हे सगळं मला क्लीन करून परत तिथं वाळत ठेवायचं होतं. तर चला मी आता हे पटकन घासून घेते. तर इथं मी पूर्ण भरण्या घासून घेतल्या आणि इथं एका साईडनं बाजूनं वाळत टाकून दिलेलं आहे. तर इथं मी आता पूर्ण भरण्यांना वाळू देते आणि वाळल्याच्या नंतर मग परत घरात घेऊन जाणार. तर त्याच्यामध्ये मी काय ठेवणार आहे तर हे पण तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर इथं मी या भरण्या पूर्ण वाळत ठेवल्या, ग्लास वाळत ठेवले आणि ज्याच्यामध्ये दही बनवते ना तर ते भांडंही घासून घेतलं होतं, ती छोटीशी भरणी, तर ती पण घासून वाळून घरात घेऊन आलेली आहे. तर ह्या एका भरणीमध्ये मसूर पाक असतो ना, तर तो भरून ठेवलेला आहे. तो मला प्रचंड आवडतो, तर तो भरून ठेवला. एका ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरून ठेवले, त्याच्यामध्ये काजू आणि बदाम भरलेले. तर ह्या भरण्या मी कुठं ठेवणार आहे तर ते पण दाखवते. तर चला मग. तर इथं वरती जे सेल्फ ठोकलेले ना, तर त्याच्यावरती मला त्या भरण्या ठेवायच्या आहे. पहिल्यावाल्या ज्या भरण्या आहे ना तर त्या मी काढून घेतल्या आणि ह्या भरण्या इथं सेट केलेल्या आहे. तर त्या भरण्या मी दुसरीकडे ठेवल्या आणि ह्या भरण्या इथं एकदम छान पण दिसत होत्या आणि साईज पण व्यवस्थित झालेली होती. इथं जे ग्लास होते ते पण इथं याच्यामध्ये ठेवून दिलेले आहे. जे काचेचे छोटंसं युनिट बनवून घेतलेलं आहे तर त्याच्यामध्येच माझे पूर्ण काचेचे भांडे मी ठेवलेले आहे. तर याच्यामध्ये ते ग्लास व्यवस्थित ठेवून दिलेले आहे. तर अशा पद्धतीनं आजचा छोटासा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसा वाटला ब्लॉग हे नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.